भारत चीनच्या सीमेलगत असलेला केंद्रशासित प्रदेश म्हणजे लदाख. या लदाखला राज्याचा दर्जा मिळावा यासाठी तेथील युवा जनतेने लेह शहरात हिंसक आंदोलन सुरू केलं आहे. यामध्ये झालेल्या हिंसाचारात आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाला असून पन्नास जण जखमी झाले आहेत. या आंदोलकांनी सीआरपीएफच्या गाड्यांना आग लावली, जाळपोळ केली, पोलिसांवर दगडफेक केली. शिवाय लेहमधले भारतीय जनता पक्षाचे कार्यालयही जाळून टाकले. त्यामुळे पोलिसांना आंदोलकांवर लाठीचार्ज करावा लागला. ओरिजिनली हे आंदोलन पर्यावरण कार्यकर्ते सोनम वांगचूक यांनी शांततेच्या मार्गाने सुरू केले होते. त्यांनी उपोषणाला सुरुवात केली होती. शिवाय लेह अपेक्स बॉडी या आंदोलनाचे नेतृत्व करत होती. चोवीस सप्टेंबर रोजी लदाख बंदची मागणी देखील ठेवण्यात आली होती. या आंदोलनकर्त्यांनी केंद्र सरकारपुढे चार मागण्या ठेवल्या होत्या. एक म्हणजे लदाखला राज्याचा दर्जा दिला जावा, दुसरी म्हणजे लदाखला सहाव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करून घेतलं जावं, तिसरं म्हणजे लेह आणि कारगिलला संसदेत स्वतंत्र जागा दिल्या जाव्यात आणि चौथं म्हणजे लदाखमधील जाती जमातींना आदिवासी हा दर्जा दिला जावा. लेहमधील युवा जनतेने ह्या आंदोलनाला समर्थन देत यात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. उपोषणाला बसलेल्या काही लोकांची तब्येत खालावली आणि त्यांची परिस्थिती गंभीर झाली. त्यामुळे या आंदोलनातील तरुणांमध्ये असंतोषाची लाट पसरली. अगोदरच बेरोजगारीने ग्रासलेल्या तरुणांमध्ये तेथील व्यवस्थेविषयी राग आणि फ्रस्ट्रेशन हे होतच आणि त्यामुळे या आंदोलनाला हिंसक वळण मिळालं. या आंदोलनाची पार्श्वभूमी बघायची झाली तर पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी केंद्र सरकारने जम्मू काश्मीरचा पूर्ण राज्याचा दर्जा रद्द करून कलम तीनशे सत्तर रद्द केले होते. लदाखला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला गेला होता आणि तेव्हापासून तेथील जनता लदाखला संपूर्ण राज्याचा दर्जा आणि संवैधानिक सुरक्षेची मागणी करत आहे. याविषयी लदाख प्रशासनासोबत लेह अपेक्स बॉडी वाटाघाटी करत आहे, पण आंदोलनाला युवा जनतेने हिंसक वळण दिल्यामुळे नाराज किंवा निराश झालेल्या सोनम वांगचूक यांनी उपोषण मागे घेतले. त्यांनी असे विधान केले की वर्षानुवर्षे या आंदोलनात आम्ही अहिंसेच्या मार्गाने शांतपणे उपोषण आणि पदयात्रा करत आपल्या मागण्या सरकारपुढे ठेवल्या आहेत, पण शेवटी यातून जर हिंसा निष्पन्न होत असेल तर हा आमचा मार्ग नाही. त्यामुळे सध्या लदाखमधील युवा म्हणजेच जेनझींचे हे हिंसक आंदोलन नियंत्रणात ठेवण्यासाठी तेथील पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे.